हाय हॅलो नमस्ते, मी Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, थंबनेलला तर तुम्ही पाहिलंच असेल, आज आपण ह्या बिस्किटांपासून होममेड केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे मी हे दोन 10वाले जे हॅप्पी हॅप्पीचे पुडे असतात ना, ते दोन पुडे घेतले आहेत आणि एक बॉर्बॉनचा पुडा घेतला आहे. तर आता इथे तुम्ही आहे ना, तुमच्या ज्या आवडीची बिस्किटं आहेत ना, त्या बिस्किटांनी तुम्ही हा केक बनवू शकता. तर बघा, तुम्ही या पार्ले बिस्किट किंवा मग गुड डे 20-20 किंवा मग कोणताही बिस्किट तुम्ही ह्यासाठी वापरला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, आता इथे सर्व बिस्किटं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, बिस्किटं इथं प्लेटमध्ये काढून घेतली की याचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे नाही केले तरीसुद्धा चालतात, पण आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक करायचं आहे तर थोडंसं सोपं जातं. त्याच्यामुळे असे तुकडे करून घेतले ना तर ते व्यवस्थित असं बारीक होतं. त्याच्यामुळे हे सर्व असे मी तुकडे करून घेते. तर बघा, अगदी सोपा आहे आणि खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. अगदी पटकन हा केक बनून तयार होतो आणि कसा बनवायचा तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, आता इथे हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता संपूर्ण एकदम वाटलं जाणार नाही, जर तुमचं भांडं मोठं असेल तर हे पूर्ण एकत्र वाटलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, इथे मी असं बारीक एकदम असा ह्याची पावडर तयार करून घेतली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही बाकीची सुद्धा सर्व बिस्किटं बारीक करून घ्यायची आहेत. आणि मिक्सरला हे वाटताना मिक्सरचं जे भांडं असतं हे ओलं नाही पाहिजे, कोरडं भांडं पाहिजे, म्हणजे ते बिस्किटं आहेत ना ती व्यवस्थित अशी बारीक वाटली जातात. तर बघा, इथे मी सर्व बिस्किटं बारीक वाटून घेतली आहेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि आता ज्याच्यात आपण बिस्किट वाटलं होतं ना तेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साखर वाटून घ्यायची आहे. तर बघा, इथे छोटी एक वाटी मी साखर घेतली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही किती बिस्किट घेतले आहे त्यानुसार तुम्ही साखर घाला. तर बघा, साखरसुद्धा अशी बारीक करून घेतली आहे. तर बघा, एकदम बारीक अशी आपल्याला ही साखर वाटून घ्यायची आहे. तर आता ही साखरसुद्धा या बिस्किटांमध्ये घालून घेऊया. तर बघा, इथे संपूर्ण साखर मी यामध्ये घालून घेतली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर बघा आता हे बाउल आहे ना जे छोटं पडणार आहे आपल्याला हे मिक्स करायला, त्यामुळे इथे मी मोठ्या बाउलमध्ये हे काढून घेते. तुम्ही सुरुवातीलाच थोडंसं मोठं भांडं घ्या म्हणजे ते व्यवस्थित असं मिक्स करता येतं. तर बघा आता इथे मी 1 चमचा व्हेनिला इसेन्स घेतला आहे. तर बघा अशा पद्धतीने हे व्हेनिला इसेन्सची बॉटल असते, ही तुम्हाला कुठेही म्हणजे केकच्या शॉपमध्ये किंवा मग किराणा मालाच्या दुकानातसुद्धा मिळून जाते आणि जरी नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. ह्याने फक्त थोडासा वेगळा असा फ्लेवर येतो. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी आता गरम दूध घेतलं नाही आहे, जे आपलं रूम टेम्परेचरवर दूध असतं ना तेच दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि एकदम दूध घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं दूध घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही किती बिस्किट घेतले आहेत त्यानुसार दूध घालायचं आहे. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची. तर बघा इथे मी थोडं थोडं असं दूध घालून हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना आपल्याला हे ज्या साईडने आपण हे फिरवणार आहे ना ते एकाच साईडने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने. तर बघा एवढ्या बिस्किटांसाठी मी 1 वाटी दूध घेतलं होतं आणि त्यामधलं अगदी थोडंसं दूध इथे राहिलं आहे, चमचाभर दूध राहिलं आहे. तर तुम्ही किती बिस्किट घेताय ना त्यानुसार तुम्ही दूध वापरा आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. आणि व्यवस्थित असं आहे ना 2 ते 3 मिनटं हे ना एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून जो आपण केक बनवणार आहे ना तो छान असा फुलला जातो. आता हे साईडला ठेवून देऊया. आणि बघा आता इथे मी गॅसवरती एक टोप ठेवला आहे. तर जो केक आपण करणार आहोत ना तो टोपामध्ये करणार आहोत. जर तुमच्याकडे कुकर म्हणजे कुकर जर तुम्हाला कुकरमध्ये करायचा असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण आता इथे मी टोपामध्ये करून दाखवणार आहे. तर बघा सुरुवातीला मी टोपामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक प्लेट ठेवायची आहे, जी अशी प्लेन सपाट प्लेट असते ना ती ठेवून घ्यायची आहे.
तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर तेव्हासुद्धा हीच प्रोसेस करायची आहे. कुकरमध्ये मीठ टाकायचं आहे, त्यामध्ये एक प्लेट ठेवायची आहे आणि कुकरच्या झाकणाची जी रिंग असते ना ती रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची आहे. तर बघा आता इथे टोपावरती मी झाकण ठेवून हे गरम व्हायला ठेवलं आहे. आता इथे ज्यामध्ये आपण केक करणार आहोत ना तो इथे मी एक टोप घेतला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे भांडं असेल म्हणजे असं खोलगट भांडं पाहिजे, पसरट प्लेन भांडं पाहिजे खालून, तर इथे मी टोप वापरला आहे आणि त्याला बघा व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा मग बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा अगदी व्यवस्थित असं सगळीकडून हे तेल लावून घेतलं आहे मी. आता बघा यामध्ये आपल्याला मैदा असा भुरभुरून घ्यायचा आहे, जेणेकरून हा सगळीकडे लागला पाहिजे. जर तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही ते गव्हाच्या पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा आता हे सगळं पीठ आपण व्यवस्थित असं लावून घेऊया. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला हा केक दाखवत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा आता टोपालाही पीठ लावून झालं आहे. आता इथे बघा मी एक कागद घेतला आहे. आता केक बनवण्यासाठी आपल्याला बटरचा कागद, बटर पेपर लागतो. तर बघा इथे माझ्याकडं बटर पेपर नाही आहे, तर मग त्यावेळेस आपण काय करायचं, एका वहीचं पेज घ्यायचं आणि त्याला आहे ना असं तूप किंवा मग तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही तेल किंवा तूप लावून घेतलं तर बटर पेपरची सुद्धा गरज पडत नाही. तर आता हे आपण ह्या टोपामध्ये ठेवून घेऊया, जेणेकरून जो आपण केक करणार आहे ना तो अगदी सहज निघला जातो, खाली चिटकत वगैरे नाही. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता बघा हे एकदा पुन्हा बॅटर आपण मिक्स करून घेऊया. बघा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता इथे मी इनोचा वापर करणार आहे. तर ही इनोची पुडी अगदी 10 रुपयाला भेटते. तर ही संपूर्ण इनोची पुडी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती थोडंसं दूध घालायचं आहे, अगदी चमचाभर किंवा अर्धा चमचा. आणि हे व्यवस्थित असं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ना ही आपल्याला पटपट करायची आहे आणि खूप जास्त इनो घातल्यानंतर हलवायचं नाही आहे, मिक्स करायचं नाही आहे. तर बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की नंतर लगेचच आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण तेल लावून घेतलं होतं ज्या भांड्याला, त्या भांड्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. तर बघा ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची असते, त्याच्यामुळे ना साईडला एका टोप किंवा मग कुकर गरम करायला ठेवायचा आणि मग ही प्रोसेस करायला घ्यायची. तर बघा आता हे सर्व व्यवस्थित मी हे बॅटर या टोपामध्ये काढून घेते.
तर बघा इथे संपूर्ण बॅटर मी ह्या टोपामध्ये काढून घेतला आहे. आता हे आपल्याला असं थोडंसं टॅप टॅप करायचं आहे. तर बघा आता इथे मी टोप गरम करायला ठेवला होता, तो टोप छान असा व्यवस्थित गरम झाला आहे. आता यावरचं झाकण काढायचं आहे आणि हा जो टोप आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर बघा ठेवताना अगदी सांभाळून ठेवायचा, कारण की हा जो टोप आहे तो खूप गरम झालेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनटं हे असंच ठेवायचं आहे. तर बघा झाकण आपल्याला हवा जाणार नाही अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर बघा मी हे उलटं झाकण ठेवते जेणेकरून ह्याची हवा जाणार नाही आणि यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, म्हणजे यामध्ये आतमध्ये छान अशी वाफ बसली जाते आणि ती बाहेर निघत नाही. तर मी इथे खलबत्ता ठेवला आहे, तुम्ही कोणतीही जड वस्तू ठेवू शकता. तर बघा आता इथे 20 ते 25 मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया केक झाला आहे का. तर ते पाहू शकता छान असा हा केक फुलला आहे. आता आपण सुरीने चेक करूया. जर समजा सुरीला हे बॅटर चिटकलं नाही तर समजायचं हा केक झालेला आहे. तर इथे पाहू शकता सुरीला हे बॅटर चिटकत नाही आहे, त्याच्यामुळे समजायचं आपला केक झालेला आहे. आता बघा हे आपण व्यवस्थित असं काढून घेऊया बाहेर. तर बघा हा टोप मी बाहेर काढून घेतला आहे. आता हे गरम असतानाच मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा हा टोप आपल्याला ह्या प्लेटमध्ये असा उलटा करून घ्यायचा आहे आणि वरतून थोडंसं असं हलक्या हाताने हे थाप मारायचे आहे, जेणेकरून हा केक व्यवस्थित असा निघला जातो. तर बघा आता आपण टोप काढून घेऊया. तर पाहू शकता अगदी सहज हा टोप आणि हा केक असा वेगळा झाला आहे. आणि हा जो पेपर लावला होता त्यामुळे खालूनसुद्धा ह्याला काही चिटकलं वगैरे नाही आहे टोपाला. आणि पाहू शकता किती छान असा हा केक आपला तयार झाला आहे. तर बघा आता ह्याला आपण थोडंसं डेकोरेशन करूया. जी ही साईडला किनारा असती ना ती थोडी कडक झाली आहे ना, ती मी काढून घेतली आहे आणि जे टोपाला चिटकलं होतं ना ते सुद्धा मी काढून घेतलं आहे आणि त्याचासुद्धा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर बघा आता हे जे मी घेतलं आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा आता ह्याचीसुद्धा आपण बारीक पेस्ट करून घेऊया. तर बघा हे मी व्यवस्थित असं बारीक वाटून घेतलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर आता इथे बघा मी एक 10 रुपयेवाली डेअरी मिल्क घेतली आहे, ती आपण ह्या वाटीमध्ये काढून घेऊया.
तर बघा, असे थोडे छोटे छोटे तुकडे करून ह्या वाटीमध्ये मी ही डेअरी मिल्क काढून घेतली आहे. आणि आता इथे एका साईडला गॅसवरती टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि ही वाटी जी आहे ती यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि ही कॅडबरी आहे ना ती आपल्याला वितळून घ्यायची आहे. अगोदर टोपामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि मग नंतरच ही वाटी ठेवायची. जर तुम्ही डायरेक्ट वाटी गरम करायला गेले तर मग जी ही कॅडबरी आहे ती करपू शकते. तर बघा, आता चमच्याने असं हलवत हे आपण वितळून घेऊया. तर आता यामध्ये हे व्यवस्थित असं वितळण्यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा दूध घालायचं आहे आणि हे व्यवस्थित वितळून घ्यायचे. तर पाहू शकता, दूध घातल्यानंतर ही कॅडबरी व्यवस्थित अशी वितळली आहे. आता ही आपण काढून घेऊया. तर बघा, जो आपण केकचा भुगा होता तो वाटून घेतला ना, त्यामध्ये ही कॅडबरी मेल्ट केलेली घालून घ्यायची आहे आणि ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर बघा, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याचे ना आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आणि ह्याने आपण ना केकला डेकोरेशन करणार आहोत. तर बघा, असे एकदम छोटे छोटे आपल्याला ह्याचे गोळे तयार करून ह्याला डेकोरेशन करायचं आहे. तुम्ही एवढं जरी नाही केलं किंवा मग काजू बदाम असं काही डेकोरेशनला वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. पण बघा, जो हा भुगा असतो ना तो फेकून देण्याऐवजी ह्याचा असा वापर करायचा. ह्याने केकला आहे ना चवसुद्धा खूप छान येते आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. तर बघा, हे संपूर्ण असे मी बॉल्स तयार करून ह्या केकला लावून घेतले आहेत. तर पाहू शकता, आणि जे थोडंसं बॅटर उरलं होतं ना त्यामध्ये मी आणखीन थोडंसं दूध टाकून हे साईडने असं लावून घेतलं आहे. आता बघा, इथे मी टुटी फ्रुटी घेतली आहे, ती आपल्याला यामध्ये अशी जिथं जागा आहे ना तिथं यामध्ये ही सुद्धा ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या केकला आणखीन छान असा लुक येतो, दिसायला छान दिसतं. आता इथे तुम्ही टुटी फ्रुटीऐवजी जर काजू बदामचे काप केले आणि ते जर डेकोरेशन केलं ना तरीसुद्धा ते दिसायला छान दिसणार आहे. तर पहा, इथे आपला हा केक आता रेडी झाला आहे. तर बघा, तुम्हाला अगदी घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला कमीत कमी साहित्यामध्ये हा केक कसा बनवायचा ते दाखवला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.